नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या मोबाईलमधून आपल्या शेताची ई पिक पाहणी कशाप्रकारे तुम्ही करू शकता हे आपण बघणार आहोत. आपल्या मोबाईलमधून ई पिक पाहणी करण्यासाठी तुम्हाला काय प्रोसेस लागणार आहे त्याची संपूर्ण प्रोसेस या ठिकाणी स्टेप बाय स्टेप आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये काही डाऊट असल्यास मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. जर चॅनलवरती नवीन आला असाल तर अशाच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये प्लेस्टोअरमधून तुम्हाला हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे ई पिक पाहणी डी सी एसचा. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ओपन करायचं आहे याला आणि यामध्ये तुम्हाला जे की काही परमिशन मागेल, जे की तुम्हाला वाईल युजिंग the app अशा प्रकारचं कॅमेरा जे काही परमिशन असेल ते परमिशन तुम्हाला द्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचं आहे. डाव्या बाजूला तुम्हाला स्क्रॉल केल्यानंतर या ठिकाणी माहिती दाखवेल, जे की या ठिकाणी रब्बी पीक त्यासाठी काय असेल म्हणजे तारीख काय असेल, कधीपर्यंत करू शकता आणि खरीपसाठी कधीपर्यंत तुम्ही करू शकता त्याची तारीख आणि सहाय्यकची तारीख म्हणजे त्याची कालावधी हे संपूर्ण या ठिकाणी बघू शकता. या कालावधीच्या आत तुम्हाला जे आहे तुमचं ई पिक पाहणी करून घेणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं महसूल विभाग निवडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जे उजव्या बाजूला जे ॲरो आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी शेतकरी म्हणून लॉग इन करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी संकेतांक पाठवल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती चार अंकी संकेतांक येईल, जे की तुम्हाला या ठिकाणी टाकून लॉग इन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नवीन खातेदार नोंदणी करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्हाला सर्वप्रथम नोंदणी करून घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुमचं जिल्हा, तालुका आणि तुमचं गाव या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून राईट ॲरोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला गट नंबर सिलेक्ट करून गट नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला शोधा या बटनवरती क्लिक करायचं आहे. जसं या ठिकाणी गट नंबर टाकल्यानंतर शोधावरती क्लिक करशाल, तुमच्यासमोर या ठिकाणी खातेदार निवडा हा ऑप्शन दिले जातील. या ऑप्शनमधून ज्या शेतकऱ्यांचं तुम्ही ई पिक पाहणी करत आहात त्या शेतकऱ्यांचं नाव या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि राईट ॲरोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. खातेदार निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला राईट ॲरोवरती पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. त्यानंतर आणखीन एकदा राईट ॲरोवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला.
हे एवढं करताच या ठिकाणी तुमचा खाता क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक जे आहे यशस्वीपणे या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ठीक आहे ओके करायचं आहे. या ठिकाणी नवीन खातेदार नोंदणी केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खातेदाराची या ठिकाणी निवड करायची आहे. खातेदाराची निवड केल्यानंतर तुम्हाला राईट ॲरोवरती क्लिक करायचं आहे. होमपेजवरती आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी जर तुम्हाला कायम पड नोंदवायचे असल्यास तर या ऑप्शनचा यूज करून नोंदणी करू शकता, परंतु आपल्याला ई पिक पाहणी करायची आहे तर पिकाची माहिती नोंदवायची आहे तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, पीक माहिती नोंदवा. तर यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम जे आहे तुमचं या ठिकाणी खाते क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा गट नंबर या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. गट नंबर निवडल्यानंतर जमिनीचे एकूण क्षेत्र येईल, पोटखराब किती आहे ते येईल. त्यानंतर तुम्हाला खरीप हंगाम किंवा जे कोणतं हंगाम असेल ते हंगाम तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पिकाचा वर्ग, जर तुमच्या शेतामध्ये एक पीक असेल तर या ठिकाणी एक पीक हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. परंतु जर तुमचे एकापेक्षा जास्त पीक असतील तर या ठिकाणी मिश्र पीक किंवा बहुपीक हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जसे की आपल्या शेतामध्ये जर सोयाबीनच असेल, फक्त एकच पीक म्हणजे सिंगल पीक असेल तर या ठिकाणी एक पीक हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आणि या ठिकाणी निर्बळ पिकाचा प्रकार यामध्ये पीक निवडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचं आता सोयाबीन असल्यास सोयाबीन हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जर इतर कोणते पीक असतील तर त्या पिकांचं या ठिकाणी नाव सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही पूर्ण क्षेत्र सोयाबीन पेरला असाल त्या गटमध्ये तर या ठिकाणी पूर्ण क्षेत्र भरा यावरती जरी क्लिक केलात तर तुमचं या ठिकाणी कंप्लीट डिटेल्स या ठिकाणी येऊन जातील, जे की तुमचं पूर्ण क्षेत्र. त्यानंतर या ठिकाणी जलसिंचनाचे साधन, तुमच्या शेताला जलसिंचन कोणतं आहे ते टाकायचं आहे. जर नसेल तर या ठिकाणी कोरडवाहू करा. त्यानंतर लागवडीचा दिनांक, तुम्ही लागवड कधी केलात, पेरणी कधी केलात ते या ठिकाणी तुम्हाला दिनांक टाकायचा आहे. जसे या ठिकाणी संपूर्ण माहिती भरल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणचे या ठिकाणी तुमचं जी पी एस ॲक्युरेटी दाखवेल, जे की या ठिकाणी बघा पीक पाहणी निवडलेल्या गटाचा किंवा नकाशा जे आहे सदरच्या गटापासून हद्दीपासून आपण उभे असलेले अंतर, जे की या शेतापासून तुम्ही किती अंतरावर उभे आहात ते देखील या ठिकाणी दाखवते. तर या ठिकाणी तुम्हाला अद्ययावत करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
पुढे जा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुढे जा वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पिकाचे छायाचित्र म्हणजे तुमच्या शेतात शेतामध्ये जे पीक असतील त्या पिकाचे या ठिकाणी तुम्हाला फोटो जे आहे तुम्हाला या ठिकाणी घेऊन तुम्हाला अपलोड करायचं आहे. सर्वप्रथम पहिला छायाचित्र तुम्हाला अपलोड करायचं आहे, त्यानंतर सेकंड छायाचित्र म्हणजे फोटो तुम्हाला दोन फोटो तुम्हाला अपलोड करायचे आहेत. फोटो अपलोड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी यावरती तुम्हाला क्लिक करून समोर जायचं आहे. अशा पद्धतीने फोटो काढल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ओके या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा जे दुसरा चित्र आहे म्हणजे दुसरं तुम्हाला या ठिकाणी फोटो जे आहे अपलोड करायचं आहे पुन्हा एकदा. ठीक आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला दोन फोटो जे आहे तुम्हाला काढायचे आहेत तुमच्या शेताचे, म्हणजे शेतामध्ये जे पीक असतील त्या पिकाचं तुम्हाला या ठिकाणी फोटो काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला राईट ॲरोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं करता तुमच्यासमोर या ठिकाणी तुमची संपूर्ण माहिती भरलेली या ठिकाणी ऑप्शन ओपन होईल. तर यामध्ये वरीलप्रमाणे माहिती योग्य आहे किंवा अचूक असल्याचे या ठिकाणी मी घोषित करत आहे. या बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पुढे या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पिकाची माहिती या ठिकाणी नोंदवल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ठीक आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी पिकाची माहिती पहा. यावरती बघा तुम्ही जे काही पीक या ठिकाणी तुम्ही नोंदणी केलात ते या ठिकाणी येईल, जे की तुम्हाला अठ्ठेचाळीस तासामध्ये जे आहे काही दुरुस्ती करायची असल्यास तर या ठिकाणी अठ्ठेचाळीस तासामध्ये तुम्ही या ठिकाणी दुरुस्ती करू शकता. जर तुम्हाला इतर आणखीन घटकांचे तुम्हाला ई पिक पाहणी करायचे असल्यास त्या खातेदाराचे या ठिकाणी तुम्हाला खातेदार निवडायचे आहे आणि या ठिकाणी गट क्रमांक जे असले म्हणजे एक गट क्रमांक झाल्यानंतर दुसरा गट क्रमांक निवडून त्याची देखील याच पद्धतीने तुम्हाला ई पिक पाहणी करायची आहे. आता या ठिकाणी पीक माहिती नोंदवल्यानंतर होमपेजवरती यायचं आहे. पीक माहिती नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम जर बांधावर जाडे असतील तर या ठिकाणी नोंदणी करू शकता, नसल्यास तर या ठिकाणी तुम्हाला पीक माहिती मिळवा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी माहिती प्राप्त झाली आहे या ठिकाणी तुमचं जे माहिती या ठिकाणी डाउनलोड केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अपलोड या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जे तुमचं ई पिक पाहणी जे केलात तर ते या ठिकाणी तुम्हाला तुम्ही जे नोंदणी केलेली ई पिक पाहणी तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. आता या ठिकाणी अपलोड केल्यानंतर तुमचं या ठिकाणी ई पिक पाहणी जे आहे तुमचं कंप्लीट झालेलं आहे, जे की अशाच पद्धतीने तुम्हाला सर्वप्रथम जे आहे पीक माहिती इथून तुम्हाला नोंदवायची आहे, त्यानंतर या ठिकाणी पीक माहिती मिळवायची आहे, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी ई पिक पाहणी करू शकता. ई पिक पाहणी जी आहे जर आपल्या खातेदारांचे म्हणजे आपल्या गावातील खातेदारांचे जर आपल्याला ई पिक पाहणी झाली का नाही हे तपासायचे असल्यास या ठिकाणी तुम्हाला गावाचे खातेदार पीक पाहणी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक करून या ठिकाणी कोणकोणते शेतकरी जे आहे ई पिक पाहणी केले असतील ग्रीनमध्ये तुम्हाला ऑप्शन दाखवतील, कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांची ई पिक पाहणी झाली आहे त्यांची या ठिकाणी तुम्ही नाव देखील या ठिकाणी तपासू शकता. ई पिक पाहणी एकाची कंप्लीट झाल्यानंतर जर नवीन खातेदार तुम्हाला निवडायचे असल्यास या ठिकाणी नवीन खातेदार निवडा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही दुसऱ्या आणखीन खातेदारांची देखील या ठिकाणी तुम्ही ई पिक पाहणी करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी तुमच्या शेतामध्ये जाऊन जे आहे तुमच्या शे सातबाऱ्यावरती पीक पेरा नोंद करू शकता आणि तुमची ई पिक पाहणी जी आहे ते कंप्लीट करू शकता. यामध्ये काही डाऊट असल्यास किंवा काही प्रश्न असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. अशाच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.